नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत dhokla kasa banvaycha तो. सगळ्यांच्या recipe ह्या वेगवेगळ्या असतात, माझीही recipe थोडीशी वेगळी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारातून जेव्हा ढोकळा आणतो तो चवीलाही चांगला लागतो, पण त्याच्यामध्ये लोक कधीकधी फूड कलरही मिसळला जातो. त्याच्यामुळे आज आपण हळदीपासूनच मस्त असा पिवळा चुटूक आणि लाल रंग न येता dhokla कसा बनवणार आहोत ते शिकणार आहेत. चला आपण आज recipe ला सुरुवात करूया. एक छोटं भांडं घेतलं किंवा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा साखर टाकायचे, चवीपुरतं मीठ आणि इथे मी थोडंसं सिट्रिक ॲसिड घेतलं आहे, तुम्ही त्याच्याऐवजी लिंबाचा रसही घेऊ शकता. थोडीशी हळद घेतली आणि हिंग घेतलं चिमूटभर आणि अर्धा ग्लास पाणी टाकून चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनटं चांगलं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये साखर किंवा मीठ काही राहत नाही, चांगलं विरघळून निघतं. तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला 2 कप बेसन घेतलेलं आहे मी, ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तुम्ही असंही टाकू शकता. चाळणीने चाळल्यानंतर काय याचा फायदा होतो, याच्यात हवा भरली जाते आणि ढोकळा फुलायला मदत होते. तर इथे दोन्ही कप मी अशा प्रकारे चाळून घेतलेले आहेत आणि या चाळलेल्या पिठामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसणाची पेस्ट टाकले, म्हणजे ढोकळ्याला बेसनाची चव लागत नाही आणि घशालाही अडकत नाही. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि 10 मिनटं हा ढोकळा जो आहे तो फेटत राहायचा आहे, म्हणजे जेणेकरून हवा भरली जाते. आणि तुम्ही बघू शकता छोटे छोटे बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपली हा जी ढोकळ्याच्या बेसनामध्ये हवा व्यवस्थित भरली गेली आहे. हे मिश्रण 20 मिनिटासाठी बाजूला ठेवले आणि एका भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. इथं मी टीन घेतला आहे, तुम्ही कुकरचा डब्बाही घेऊ शकता. व्यवस्थित तेल लावून पसरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे आणि ते तेल टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर आपल्याला तोपर्यंत मी एका गॅसवर कढई ठेवली होती गरम पाण्यासाठी आणि ती गरम पाणी होईपर्यंत आपल्याला हे चांगलं मिश्रण फेटून घेतलं की त्याच्यामध्ये इनो टाकायचं आहे. इनो मी इथे 1 पॅकेट घेतलं आहे आणि वरून 1 चमचा पाणी टाकलं आहे, म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. आणि मग एकाच डिरेक्शनमध्ये फेटत राहायचं आहे आणि व्यवस्थित हवा भरून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. एका डिरेक्शनमध्ये फेटल्यानंतर काय होतं, व्यवस्थित ढोकळा फुलला जातो आणि मिश्रण एकदम चांगलं होतं. रंग बदलला की तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. चिकटलेलं जो ढोकळ्याचं पीठ आहे एका भांड्याला ते आपण व्यवस्थित एका चमच्याने किंवा हाताने काढून घ्यायचं आहे आणि वेळ न घालवता 1 मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे ते वाफेवरती ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिश्रण काढले, थापून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ठेवलं आणि 20 ते 25 मिनिटासाठी हे ठेवलेलं आहे मीडियम फ्लेमवरती. मग 20 मिनिटांनी मी काढून पाहिलं आणि एका टूथपिकने किंवा चाकूने तुम्हाला पाहायचा आहे. याला काहीही लागलं नाही याचा अर्थ ढोकळा आपला शिजलेला आहे. मग मी काढून घेतला. 5 मिनिटांनी थंड झाला की मी तोपर्यंत तयारी करायला घेतली. एका कढईमध्ये तेल घेतलं, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या, कोथिंबीर टाकलेली आणि कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घेतलं, चमच्याने हलवून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि सोबतच 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि आपलं मिश्रण हे तयार आहे. तर हा ढोकळा जो आहे आपण भांड्याला लागलेला तो एका चाकूने व्यवस्थित असा लूज करून घ्यायचा आणि एका भांड्यात काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता, तुम्हाला असं वाटणार नाही आहे की हा घरी बनवलेला ढोकळा आहे. इतका जाळीदार आणि इतका चविष्ट लागतो, खायलाही खूप छान लागतो. तर आता मी याचे क्यूब्समध्ये कट करणार आहे आणि व्यवस्थित कट झाला की आपण जे पाणी बनवलेलं आहे साखरेचं आणि फोडणीचं ते टाकणार आहोत. आणि बघू शकता एकदम जाळी, मार्केट स्टाईल जाळी आलेली आहे. तर इथे मी व्यवस्थित असं पाणी मिक्स शोषून घेईल असं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असा ढोकळा आपला घरच्या घरी बनवून तयार आहे. तर जाता जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच नोटिफिकेशन येतील. बघू शकता मस्त असा लुसलुशीत जाळीदार मार्केट स्टाईल ढोकळा आपला तयार आहे.